Hi friends, good morning. मी आहे प्राची आणि Prachi Vlogsमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मी मामाकडे आहे सध्या आणि मी मामाच्या वाडीची एक तुम्हाला सैर करवते. इथे खूप शूटिंगचं वगैरे असतं. मायेच्या छायेतलं माझं माहेर आजोळ, आजोळ, सॉरी आजोळ. नक्की बघा आणि असंच माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you. हे वडाचं झाड आहे. इथे खूप जुनं झाड आहे हे वडाचं. बघा. खूप जुनं झाड आहे, खूप म्हणजे खूप. पिक्चर झालेला आहे आनंदाचं झाड असं. हा बंगलो तुम्ही बघितला असेल, सावळ्याची जणू सावली ह्या मालिकेत जातो. इथे पहिला आहे ना घसरगुंडी, सिसॉ आणि पाळणा असायचा. माझा भाऊ आहे ना, सर्वात मावस भाऊ मोठा चेतनाप्पा, तो आम्हाला इथे आर्मीची ट्रेनिंग करायला सांगायचा. खूप एन्जॉय केलेलं आहे. घर आता हे मामाने न्यू थोडं हे केलेलं आहे, म्हणजे खालचं तर जुनंच आहे पण त्याच्यावरती नवीन सर्व केलेलं आहे. तिथे पहिला वर पाण्याची टाकी असायची, त्या टाकीवर चढून आम्ही शूट करायचो. इथे काजूचं झाड एक होतं, ते पण एक पडलं. ते जांभळाचं झाड आहे. खूप वाडीत काजूची झाडं होती. तर शूटिंगवाल्यांनी सेट लावले. मी नेक्स्ट टाईम तुम्हाला इथलं पोलीस स्टेशन नक्की दाखवेन. इथे शूटिंगसाठी बांधलेलं आहे फक्त. माझ्या चॅनलला असंच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.